लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहराच्या सातपूर परिसरातील सातपूर कॉलनी इच्छापूर्ती साईनाथ मंदिर या ठिकाणी राहणारे रमेश नामदेव महाले, घर नंबर सोळाशे एक्क्याऐंशी यांच्या घरी बंद घराचा फायदा घेऊन रोख रक्कम व सोन्याच्या दागिन्यांची मोठी चोरी झाल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाले परिवार हा मुंबई येथे गेल्यामुळे त्यांच्या राहत्या घरी कुलूप असल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी आत प्रवेश करून वेगवेगळ्या खोल्यामध्ये ठेवलेले लॉकर तोडून एकोणीस तोळे सोन्या चांदीचे दागिने तसेच कपाटात असलेली रक्कम रुपये दोन लाख ही लंपास केली, अशी तक्रार रमेश महाले यांनी सातपूर पोलिसात दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसेच या चोरीचा छडा लावण्यासाठी श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले होते. या चोरीची बातमी परिसरात पसरताच महाले कुटुंबियांच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी परिसरातील नगरसेवक सलीम मामा शेख, नाना वाघ यांनी घटनास्थळी जाऊन चोरीचा तात्काळ छडा लावावा असे आवाहन पोलिसांना केले. दरम्यान या चोरीच्या घटनेने सातपूर कॉलनी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या चोरीच्या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. उमेश खांडवी, मी नाशिककर न्यूज, नाशिक.